राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलो आहे आता एम आय टी, जगामध्ये सगळ्यात उंच किंवा मोठं जो टोंब आहे त्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे प-, पहा बघण्यासाठी. तर खूप छान आहेत. तर आपण बघूया या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय कॅप्चर करता येईल. तर चला आमच्यासोबत बाहेर फिरायला. तर या ठिकाणी श्रुतिका रेडी झाली आणि चिची म्हणून पण मस्त आपलं पिकनिकलाच चालल्यासारखं पूर्ण ट्रे रेडी झाली. <laughs> चला दीदी, तसं चिची म्हणून आता गॉगल घेऊ लागलं तिथे. Colour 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 caps. आणि या साईडला पुणे, तिथून आता आम्ही निघालो. आणि ह्या साईडला जो आहे तो सोलापूर साईडलाच आहे. तिथंच आपल्याला एम आय टी स्कूलमध्ये जायचं आहे. घालून दाखव.
घालून बघ बरं तू. बघू तर ते घालून. तसं केल्यावर त्यांचे देत नाहीत बरं का फिल्म सांगायला.
उलट बघू.
जो बाबू नाही, अजून लई लांब आहे. नाही बोलगा, पिल्लू पिल्लू आहे बाबू.
किती मस्त आहे.
हेच आहे,
हा
हेच आहे.
हो या
नाही का नाही? डुक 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 डुक.
मम्मा धनुष्यबाण,
बघ, धनुष्यबाण मारते तिथे बघ.
धनुष्यबाण, धनुष्यबाण दादा.
आता इथून टर्नचा शूटिंग आहे का इकडचं? मग इकडनं असं टर्नचं शूटिंग घ्या. झालाय
धनुष्यबाण.
बघ किती उंच मंदिर आहे. त्याने मंदिर नाही म्हणला का नाही त्याने?
हे बघ हरी.
हे मला खरंच वाटलं.
बाबा, धनुष्यबाण.
तर या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे. हे आहे मेन गेट. मित्रांनो बघू शकता, सगळ्यात जगात हा सगळ्यात मोठा टोंब आहे. तर इथून आता आपण आत जाऊया लेफ्ट हँड साईडला. म्हणून मॅचेस खेळतात बघ इथं, बघ मॅच खेळतात इथं.
मम्मी, मॅच खेळायला बघ.
हा.
तर आता हे एक दीड वर्ष झालं असेल तयार होऊन. तर खूप छान टोंब आहे. गॉगल नवीन घेतलं दोघं, मस्त आहे. त्याला कसं व्हाईट बेल्ट आहे, त्याला वा ब्ल्यू बेल्ट आहे का नाही, ते बघू शकता.
हम्म.
चाललेली त्यांची मस्ती एक नंबर. मला तिथपर्यंत सोडायला आलेत गाडी पार्किंगपर्यंत. चल, माझा मोबाईल तिकडे ना, नाही बॅगेत आहे ना, बॅगेत.
हो, तुमचं तुमच्याकडे. हा.
इथं तिकीट काढायचं ना.
हम्म. मोर बघ कसे दीदी. नाही, रागवते आहे. जायचं.
इथं मस्त आता फाउंटन आहे. फाउंटनच्या तिथं त्या ठिकाणी मेन कमान आहे.
चला की तिकडे जाऊ त्या कॉर्नरला.
इथं मग फुलांचं पाने फुले सगळे वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन केलेलं आहे, प्लांटिंग. आणि मुलं इथं खेळतात. तर या ठिकाणी फाउंटन कारंज आहे, ते कदाचित मला वाटतं संध्याकाळपर्यंत स्टार्ट होईल. आता वाजले दुपारचे तीन.
ते बाबा होते ते तिथे जायला.
नाही डिझाईन म्हणजे भुईचक्करच वाटायला लागली. बास बास, कुठे चालली तू? बास, बाय बाय. तर ही सगळ्यात मेन कमान आहे. इकडे गेट आहे, ह्या गेटमधून आपल्याला आतमध्ये यायला एंट्री नाही आहे, कारण की साईडने त्यांनी दिलेलंच आहे आपल्याला. तर आप-, माझे मुलं आले तिथं, आमचे मुलं सारंग सारंग इथं पळत पळत पळत. तर चला चला चला, कोण पहिला जात आहे मम्मी पाशी बघूया, कोण पहिला जात आहे. तर हा आहे सगळ्यात मोठा कमान आणि इथून पुढे आपल्याला तुम्ही बघू शकता सगळ्यात जगातलं सगळ्यात मोठं Dome तुम्हाला दिसतंय. हां आलो आलो. तर हे डिझाईन आहे. काय करू उभारून?
तिथे उभा राहता हात करून.
<laughs>
ये.
तर या ठिकाणी एक मेन गेटपाशी घंटा आहे, मुलं खेळतात घंटीसोबत. खूप छान घंटा आहे आणि त्याचबरोबर मम्मी पण घंट्यासोबत खेळत आहेत सगळेजण. म्हणजे ह्या ह्या टोमचं एक माहिती आम्हाला भेटली, म्हणजे हे सगळ्यात जगात सगळ्यात मोठं टोम्ब आहे. तर आतमध्ये काय आहे ते आपण बघूया. आपण म्हणतो सिद्ध पुरुष यांच्या सगळ्यांचे इथं स्टॅच्यू ठेवलेले आहेत त्यांनी. आता आम्ही मम्मी, मनू सगळेजण आलेलो आहे.
ए इथून
इकडं नाही आहे हो, आपण फोटोमध्ये निघतो,
दीदी,
तिकडं परत नाही आहे रस्ता चिची.
रस्ता बंद.
तर आता आपण ह्या टोममध्ये चाललो आहे. तर बघूया आतमध्ये काय बघण्यासारखं आहे ते.
आत अलाउड नाही आहे ना?
सिद्ध पुरुष यांचे सगळे स्टॅच्यू बघू शकता. एका डाव्या साईडला, उजव्या साईडला जे जे छोटे छोटे मंदिर आहेत तिथे.
दे कोणतं कसं?
हां, चप्पल घालून जाऊ शकतो नाही आहे. इथे चार वेगवेगळे मिनार आहेत, इथे वरती जायला अलाउड नाही आहे. इथे एक आहे, इथे एक आणि बॅक साईडला दोन आहेत. मार्बल शिल्प बघू शकता, किती मस्त सुरेख मूर्ती आहे. इथून पाणी पडतं राहत ज्यावेळेस ते स्टार्ट करतात. ते का तिघांना घेऊन उभार की तिघजण खाली ये जरा. चिची म्हणाला बोलो की. सारंग सारंगी पुढे चाललेत. मम्मीला म्हटलं मला त्या मंदिरासोबत तुमच्या सगळ्यांचा फोटो काढायचा आहे आणि सारंगी आली खाली, चल गं वरती जायचं आपल्याला. प्रत्येक पायरीवरती असे एक थॉट्स त्यांनी सगळे लिहिलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे लॉर्ड. तर हा मेन गेट आहे. आलो आलो. सगळीकडे बारीक बारीक नक्षी केलेलं आहे इथं. इथं पो पोपट बघू शकता रंगीबेरंगी. इथे सुद्धा पक्षी आहेत. उभार उभार इथं हत्तीपाशी उभार बाळा, फोटो काढतो.
हत्तीपाशी मनूचा फोटो काढतो मस्त.
माया करतो.
माया करतो, हत्तीची माया करतो. <laughs> बरं, त्या हत्तीपाशी जा. हां, आलो आलो. चलो चलो, अंदर जाएंगे. ओम सिम्बॉल आहे. त्याचबरोबर आता आतमध्ये आपल्याला जायचं काय आहे पाहण्यासाठी. इथे वेगवेगळे स्टॅच्यूज आहेत. हम्म. हम्म. हे वरती लाईट वगैरे कधी स्टार्ट होतात? तर मी मी आणि श्रुतिका आलेलो आहे आणि इथे मुलं खेळत आहे. आणि
सगळ्या देवांच्या मूर्त्या आहेत.
देवांचे सिद्धपुरुष आणि संत लोकांचे सगळ्यांचे इथं.
महाराजांच्या.